श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक असा विषय घेऊन आले आहे जो आजवर कोणीही तुमच्यासमोर इतक्या खोलवर सांगितलेला नसेल. आपण अनेकदा केस कापतो, कंगवा करताना केस गळतात, घरात बाथरूममध्ये आंघोळ करताना केस विंचरताना किंवा केस रोज पडतात हे आपल्यालाही माहीत नसतं. पण तुम्हाला माहिती आहे का, महिलांचे केस वास्तुशास्त्रात खूप महत्त्वाचे मानले गेले आहेत. घरात कुणाचेही केस गळालेले केस सैलपणे पडलेले असतील तर ते वाईट ऊर्जा आकर्षित करतात असं मानलं जातं. महिलांनी केस विकणे किंवा केस फेकणे हा तर वास्तुशास्त्रानुसार आणि अध्यात्मानुसार अत्यंत चुकीचा प्रकार मानला गेलेला आहे. आज मी तुम्हाला केसांच्या वास्तुशास्त्रीय नियम, केस का फेकू नयेत, केस विकले तर काय दुष्परिणाम होतात, गळालेले केस कुठे आणि कसे ठेवावेत, केसांची योग्य विल्हेवाट कशी लावावी, काळे जादू, नकारात्मक ऊर्जा आणि केसांमागचं तांत्रिक सत्य, महिलांनी केसांच्या खास काळजीपूर्वक सन्मान कसा करावा, या सर्व गोष्टी संपूर्ण तपशिलावर सांगणार आहे. तर चला मग सुरुवातच करूया. भारतीय संस्कृतीत महिलांचे केस म्हणजे सौभाग्य, समृद्धी आणि ओज मानले गेले आहेत. अनेक पुराणांमध्ये केसशक्ती हा शब्द येतो. याचा अर्थ स्त्रियांच्या केसांमध्ये तिची आध्यात्मिक ऊर्जा साठवलेली असते. वास्तुशास्त्रातील मूलतत्व. वास्तुशास्त्र सांगते की मनुष्याच्या शरीरावर असणारी प्रत्येक वस्तू, प्रत्येक केस, प्रत्येक नख ऊर्जा वहन करते. म्हणूनच व्यक्तीचे केस बाहेर टाकताना योग्य पद्धतीने पाळणे आवश्यक आहे. स्त्रीशक्ती आणि केस या तीन प्रकारच्या ऊर्जा असतात. एक आकर्षण शक्ती, घरात सकारात्मकता खेचून आणण्याची क्षमता यामध्ये असते. दुसरं म्हणजे रक्षण शक्ती, वाईट नजर आणि नकारात्मक स्पंदनांपासून बचाव करण्यासाठी याचा आपल्याला संबंध जोडता येतो. सौभाग्यवती शक्ती, पती पत्नींमध्ये सुसंवाद राहण्याची दिव्य ऊर्जा असते. म्हणून महिलांना केस नेहमी स्वच्छ ठेवावेत, बिनधास्त केस कापू नये आणि केसांशी आदराने वागवावे असे जुने नियम आपल्याला सांगितले जातात. केस का फक्त कचरा नाही आहेत, तर आपण रोज अंदाजे 10 ते 15 केस गाळतो. ज्याला आपण साधा कचरा मानतो तो वास्तविकपणे आपली चैतन्य ऊर्जा घेत चाललेला एक तुकडा असतो. केसांमध्ये DNA असते. कुठलेही फेकलेले केस म्हणजे तुमची ओळख, तुमची ऊर्जा, तुमची शारीरिक माहिती हे सर्व दुसऱ्याच्या हातात देणं आहे. केस ऊर्जा साठवतात शक्यतो, म्हणूनच अनेक देवतांच्या मूर्तींमध्ये जटा, वेणी, केसांची लांब लट हे सर्व शक्तीचं प्रतीक आहे. केसांद्वारे तांत्रिक क्रिया शक्य होतात. अनेक ग्रंथांमध्ये असं नमूद केलेलं आहे की केस हे यंत्र, तंत्र, नकारात्मक क्रिया, वशीकरण यामध्ये सर्वात सहजपणे वापरली जाणारी वस्तू आहे. म्हणूनच केस उघडे, घरभर विखुरलेले ठेवू नये.
महिलांनी केस फेकू नयेत यामागे नियम आणि कारणे आहेत. केस नकारात्मक ऊर्जा पटकन आकर्षित करतात. आंघोळीनंतर केस गळतात. हे केस पाण्यात ओलसर असताना अधिक संवेदनशील असतात आणि अशावेळी घरातील निगेटिव्ह ऊर्जा पटकन शोषतात. घरातील कलह, तणाव वाढतो. वास्तुशास्त्र सांगतं की बाथरूममध्ये बेडखाली, पलंगाजवळ पडलेली केस राहू दोष सक्रिय करतात. याचा परिणाम अनावश्यक भांडण, मनात चिडचिड, नकारात्मक विचार, पती पत्नीचे संबंध बिघडतात. स्त्रीचे केस सौभाग्याचे मानले जातात व अवहेलनेने फेकल्यास समृद्धी कमी होते असे मानले जाते. गृहलक्ष्मीची ऊर्जा कमजोर होते. केस अव्यवस्थितपणे टाकणे म्हणजे घरातील लक्ष्मीला दुर्लक्षित करणे असं मानलं जातं. महिलांनी केस विकू नयेत यामागे गूढ आणि वास्तुशास्त्रीय कारणे आपल्याला आपल्या धर्मामध्ये सांगितले जातात. केस विकणे म्हणजे आपली जीवशक्ती विकणे. स्त्रीची ऊर्जा, आरोग्य, मानसिक अवस्था, शरीरातील ओज सर्व केसांमध्ये साठलेले असते. नकारात्मकता वापरण्याची भीती असते. केस विकल्यामुळे ते कुठे जातात हे आपल्याला ठाऊक नसतं. अनेकदा केस विग तयार करण्यासाठी नाटक, चित्रपट, ब्युटी इंडस्ट्री या ठिकाणी जातात, हे ठीक आहे, पण त्याचबरोबर केसांचा वापर काळी जादू, वशीकरण, भूतबाधा, तांत्रिक साधन यांसाठी होतो. स्त्रीच्या घराचे नशीब, पतीचे भाग्य, मुलांचे आरोग्य केसांमध्ये जोडलेले असते. स्त्रीच्या केसांमध्ये कुलदेवतेचा आशीर्वाद भरलेला असतात असे मानले जाते. केस विकण्याने पितृदोष वाढतो, कारण केस संस्कारानंतरही पवित्र राहतात. ते विकणे म्हणजे पूर्वजांच्या आशीर्वादाशी देवाणघेवाण. मानसिक अस्थिरता वाढू शकते. केस विकणाऱ्या अनेक महिलांना मन खट्टू होणे, चिंता, बेचैनी यांचा अनुभव येतो असे अनेक लोक आपल्याला सांगतात. त्यामागे ऊर्जा तटबंदी तुटणे हे मोठे कारण आहे. त्यामुळे चुकूनही महिलांनी आपले केस जे आहेत तर ते विकू नये. बघा, आपण काय करतो की आपले जे गळालेले केस असतात की आपण म्हणतो इकडे तिकडे टाकून देण्यापेक्षा आपण साठवून ठेवतो आणि ते आपल्या आजूबाजूला एखादी केस विकणारे जर आले तर आपण त्यांना ते देतो आणि त्यावरती एखादी वस्तू खरेदी करतो. पण ही सर्वात जी नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची प्रक्रिया आहे. कारण बघा, केस विकल्यानंतर आपण जी भांडी घेतो त्या भांडींमध्ये आपण जेवण वगैरे करतो किंवा अनेक प्रकारचे जे काही क्रिया असेल तर त्या करत असतो आणि त्यामधनं जी नकारात्मक ऊर्जा तयार होते तर त्यामुळे आपल्या घरामध्ये, आपल्या मनामध्ये वाईट विचार जे आहेत तर ते तयार होण्यासाठी मदत होते. देवी लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि अनेक प्रकारच्या समस्या ज्या आहेत तर त्या उद्भवू शकतात. त्यामुळे महिलांनी चुकूनही आपले केस जे आहेत तर ते विकू नये. बघा, केस दान करणं हे सर्वात मोठं दान मानलं जातं, पण ते कुठे? तर बालाजी भगवान म्हणजेच तिरुपतीला आपण केस दान करत असतो, कारण तिथे ते आपण देवताला दान करतो. तिथे दान केल्यामुळे आपल्या धनवृद्धीमध्ये वाढ होते. कारण असा बालाजी भगवान यांनी आशीर्वादच दिलेला आहे की जो कोणी मला केस दान करेल त्याच्या सर्व इच्छा मी पूर्ण करेल. पण तेच केस जर आपण आपल्या आजूबाजूला कुठे विकले तर त्याचे जे दोष आहेत तर ते नक्कीच आपल्याला आणि आपल्या घराला खूप मोठ्या पद्धतीने लागत असतात. आणि आपण म्हणतो की मी केलेल्या सेवेचं किंवा केलेल्या उपायांचं जे फळ आहे तर ते मला मिळत नाही. त्यामुळे ह्या सर्व नियमांचं पालन जे आहे तर ते आपल्याला करायचं असतं. महिलांच्या केशांच्या संबंधित काही वास्तुशास्त्रीय नियम आपल्याला सांगितले जातात. त्यामध्ये केस नेहमी बांधून ठेवावेत, संध्याकाळी केस सोडू नयेत, रात्री उशिरा केस धुवू नयेत, घरात कुठेही गळालेले केस दिसले तर लगेच काढावे, केस नेहमी डोक्याच्या मागील दिशेने विंचरावेत, याचा अर्थ ऊर्जा फॉरवर्ड राहते. त्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला पाळणं खूप महत्त्वाचं आहे. केसांची योग्य विल्हेवाट कशी लावावी तर बघा, हे सर्वात महत्त्वाचे आहे. केस कधीच उघडे फेकू नये, ते नालीत, अंगणात, रस्त्यावर फेकल्यास राहू दोष वाढतो. केस एकत्र करून चिमटीत घ्यावेत. आंघोळीच्या वेळी गळालेले केस नेहमी हाताने काढा, एकत्र गोळा करा, टिश्यू किंवा कागदामध्ये ठेवा. केस नेहमी दफन करणे ही सर्वात शुभ पद्धत आहे. जमिनीत 1 ते 2 इंच खोल खड्डा करून अत्यंत शुद्ध मनाने केस त्यामध्ये आपल्याला जे आहे तर ते दफन करायचे असतात. ऊर्जा पृथ्वीमध्ये समाविष्ट होते, नकारात्मकता दूर होते आणि तांत्रिक वापराचा धोका जो आहे तर तो कमी होतो. केस नेहमी बंद पिशवीत ठेवून कचऱ्यात टाकावेत. जर वरील दोन्ही शक्य क्रिया तुम्हाला नसेल की तुम्ही ते दफन करू शकाल तर मग तुम्ही एखाद्या बंद पिशवीमध्ये ते टाकायचे आहेत आणि कचऱ्याच्या डब्यामध्ये किंवा टिश्यूवरती तुम्ही बंद करून ते कचऱ्यामध्ये टाकायचे आहे. टिश्यू, कागद, कपडा यात गुंडाळून एका पिशवीत बांधूनच ते कचऱ्यात टाकावे. बाथरूममध्ये केस ठेवू नयेत, ही सर्वात मोठी चूक आहे. केस कापल्यावर गोड खावे ही परंपरा सांगते की ऊर्जा संतुलित राहते. केसांच्या संबंधित तांत्रिक धोके आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवतात, ज्यामध्ये वशीकरणासाठी केस सर्वात जास्त वापरले जातात, कारण केस व्यक्तीची ऊर्जेने जोडलेली असतात. केसांद्वारे व्यक्तीची मानसिक ऊर्जा बदलू शकते. तंत्रशास्त्र सांगते की केसांवर केलेली क्रिया थेट मनावर परिणाम करते. स्त्रीचे केस तांत्रिक क्रियेमध्ये सर्वात प्रभावी. स्त्री शक्ती अत्यंत पवित्र आणि सामर्थ्यशाली असल्यामुळे महिलांनी केस विकू नये ही पद्धत प्राचीन शास्त्रांमध्ये आपल्याला सांगितली जाते. महिलांनी केस कसे सांभाळावे तर केस स्वच्छ ठेवावेत. आठवड्यातून दोनदा तेल लावणे शुभ. केस कापण्याचे दिवस गुरुवार, शुक्रवार टाळावा. चंद्र वाढताना केस कापणे म्हणजे प्रगतीसाठी चांगला आहे. नव्या चंद्राला म्हणजेच अमावस्याला केस कापू नयेत. केस नेहमी प्रेमाने शांतपणे विंचरावेत, रागात केस विंचरू नयेत याची आपल्याला काळजी घ्यायची असते. तर बघा मित्रांनो, स्त्रीच्या केसांमध्ये फक्त सौंदर्यच नसतं तर ऊर्जा, सामर्थ्य, शुभत्व आणि नशिबाचा स्पर्श असतो. केस फेकणे, विखुरणे, अवहेलना हाताळणे किंवा विकणे हे केवळ परंपरा नाही तर ऊर्जा आणि विज्ञानानुसार चुकीचं आहे. तुम्ही आजपासून केसांशी आदराने वागा, योग्य पद्धतीने त्यांची विल्हेवाट लावा. तुम्ही पाहाल की घरातील नकारात्मकता कमी होईल, मन शांत होईल आणि संपूर्ण कुटुंबात समृद्धी वाढेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.